अलिविहीर येथील आदिवासी आश्रमशाळेत दुसरीतील विद्यार्थिनीचा रहस्यमय मृत्यू. तळोदा येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या अलिविहीर आश्रमशाळेत इयत्ता दुसरीत शिकत असलेल्या तमन्ना बाजा बसावे, वय 8, हिचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. रात्री ती पूर्णपणे व्यवस्थित होती. शाळेतील प्रार्थनेत सहभागी होऊन तिने रात्रीचे जेवणही घेतले. तिच्या मैत्रिणींच्या म्हणण्यानुसार मध्यरात्री ती बाथरूमसाठीही गेली होती. मात्र सकाळी प्रार्थनेला अनुपस्थित असल्यामुळे गृहपालांनी तिच्या वसतिगृहात जाऊन तिला उठवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा ती हालचाल करत नसल्याचं दिसून आलंय. तिला तात्काळ तळोदा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र सकाळी 8 वाजता डॉक्टरांनी ती मृत झाल्याचं घोषित केलं. तिच्या मृत्यूचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. तमन्नाच्या अचानक मृत्यूमुळे शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व पालकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. एक निरागस मुलगी अशा रहस्यमय परिस्थितीत मृत्युमुखी पडल्याने शाळेतील सुरक्षिततेच्या व व्यवस्थापनाच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. तमन्नाच्या मृत्यूमागील कारणांचा शोध घेण्यासाठी शवविच्छेदन अहवालाची प्रतीक्षा आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून योग्य न्यायाची मागणी करण्यात येत आहे.
आज सकाळी उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे 8 वाजून 45 मिनिटांनी तमन्ना बाजा वसावे, 8 वर्षाची मुलगी, शासकीय आश्रमशाळा अलिविहीर इथून ब्रॉट डेड म्हणजे मृत आणण्यात आलेली आहे. आणि ती एकंदरीत त्यांची तपासणी केल्यानंतर ऑन ड्युटी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केलेली आहे. आणि तिचं नेमकं कारण आपण त्या मुलीचं पोस्टमार्टम केल्यानंतर आपल्याला समजणार आहे. त्यासाठी आपण पोलिसांना पंचनामा करण्यासाठी पाचारण केलेलं आहे.